सिंदखेड राजा येथे होणार सिनेमांची शूटिंग. अभिता फिल्म्स इंडस्ट्रीजचे सीईओ सुनील शेळके यांच्यामुळे हजारो तरुणांना मिळत आहे रोजगार. मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जन्मस्थळी प्रथमच सिनेमासृष्टी उभी राहत असून मोती तलावाजवळ निसर्गरम्य ठिकाणी निर्माते सुनील शेळके यांच्या संकल्पनेतून चित्रपटसृष्टी साकार होत आहे. महिनाभरापासून असंख्य तरुणांच्या हाताला या ठिकाणी काम मिळाले असून हजारो तरुणांना रोजगार या माध्यमातून उपलब्ध झाला आहे. चित्रपटसृष्टीच्या माध्यमातून प्रथमच आपल्या मायभूमीत निर्माते सुनील शेळके यांनी मोठे धाडस दाखवून जिजाऊंच्या जन्मस्थळ असल्याचे सिंदखेड राजा चित्रपटसृष्टीसाठी निवडले आहे. या चित्रनगरीमुळे बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक कलाकारांना विविध सिनेमांमध्ये काम करण्याची संधी प्राप्त होणार आहे. नवीन रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. सुनील शेळके यांच्या कल्पक दूरदृष्टिकोनातून हा प्रकल्प उभा राहत असून या प्रकल्पामुळे सिंदखेड राजा नगरीतील वैभवात अधिक भर पडणार आहे. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब आमची अस्मिता असून या स्थळाचे जगभरात महत्त्व वाढावे म्हणून आमचा हा प्रामाणिक प्रयत्न असल्याचे निर्माते आणि अभिता फिल्म्सचे सीईओ सुनील शेळके यांनी सांगितले. भविष्यात या ठिकाणी देशभरातील चित्रपटांचे चित्रीकरण केले जाईल, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्याचा लौकिक नक्कीच वाढेल असेही ते बोलताना म्हणाले. तसेच जिल्ह्यातील तरुणांना रोजगारांच्या अनेक संधी उपलब्ध देखील होणार आहे.
पहिल्यांदा अभिता फिल्म प्रोडक्शनच्या वतीने आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करते. मी आपला वेळ जास्त घेणार नाही. विनंती करेल या चित्रपटाचे निर्माते आणि आदरणीय सुनील शेळके साहेब यांना, चित्रपटाचे दिग्दर्शक आदरणीय शैलेंद्र बागडे सरांनाही विनंती करेल की त्यांनी समोर यायचं आहे. ते या चित्रपटाचे मुख्य कलाकार, चित्रपटाचे अभिनेते, ज्यांना आपण सातत्याने आपल्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांच्या भूमिकेमध्ये एक मनात हृदयात साठवून ठेवलं आहे, ते आदरणीय चिन्मयजी मांडलेकर यांना मी विनंती करेल की त्यांनी समोर यायचं आहे. किरण मॅडमला विनंती आहे समोर यायचं.
कविता ही कवीच्या व्यक्तिगत पातळीवर व्यक्त होत असली तरी तिला सामाजिक संदर्भ असतात आणि हे जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला कविता ऐकण्याचा काहीच अधिकार नाही. अध्यक्ष महोदय, मी आपणास विनंती करते की माझ्याऐवजी तुम्ही ही संधी ह्यांना द्यावी.
Thank you.
अध्यक्ष महोदय आणि श्रोते हो, मिस साने फ्रॉम पुणे यांनी मला इथे उभं राहून कविता सादर करायची संधी दिली. Thank you madam. नाही म्हणजे काय, आज पण माणुसकी जिवंत आहे. Thank you. तर आपल्या कवितेचं शीर्षक आहे राष्ट्रध्वज. आम्ही कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला नाही, बरं का मॅडम, आम्ही कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला नाही, नाही छाटला कोणाचा अंगठा. आम्ही कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला नाही, नाही छाटला कोणाचा अंगठा. जन्मदात्या आई इतकंच आपण करतो राष्ट्रध्वजावर प्रेम, पण आपल्याला आजपर्यंत बेड्यांशिवाय काहीच मिळालं नाही. अजून कुठे पहाडांना कंठ फुटले नाही, अजून कुठे पहाडांना कंठ फुटले नाही, अजून कुठे अंधाराला पंख फुटले नाही, अजून माझ्या वस्तीचे घाव सुकले नाही, अजून माझ्या आईच्या पायातले काटे चुकले नाही, अजून माझ्या बापाच्या पाठीवरचे मिटले नाही वळ. संसदेचा पाया मुठीच्या एका हादऱ्यानं हलून जाईल इतकं माझ्या भावंडांच्या हातामध्ये आलं नाही बळ. अशात तो कोण शेपूट घालून काढतो पळ, अशात तो कोण शेपूट घालून काढतो पळ. धन्यवाद.
कुठे शोधावे असे हळवे क्षण, मांडीवर घेऊन कुरवाळणारे. कुठे शोधावे असे हवे हवे मन, आपल्या प्रणावर पदर घालणारे. कुठल्या क्षितिजावर ठेवून माथा, दुःखांनी तिमिरात विरून जावे. सृजनाने मुक्तपणे व्हावे व्यक्त, असे नवे युग येणार आहे, असे नवे युग येणार आहे.
या धन्यवाद.
निर्मिती केली जात आहे. त्यामध्ये ज्याची प्रत्यक्षात निर्मिती सुरू केली तो महापरिनिर्वाण हा चित्रपट दिनांक 6 डिसेंबर रोजी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध होत आहे. त्याचबरोबर सत्यशोधक हा चित्रपट आपण ज्यांना प्रचंड असं स्वागत आपण राज्यभरात केलं, तो सत्यशोधक चित्रपट देखील समता फिल्म सोबत अबिता फिल्म्स प्रोडक्शन यांच्या वतीने केला जात होता. याच अनुषंगानं आता हा तिसरा चित्रपट मिशन पॅन्थर 1970 हा चित्रपटाचं शूटिंग आपण सिंदखेड राजामध्ये या ठिकाणी आजपासून सुरू केलेलं आहे. यामध्ये याचा मूळ उद्देश असा होता की केवळ मुंबई, पुणे या ठिकाणी शूटिंग न होता राज्यभरातील इतरही कलाकारांना वाव मिळावा, बाकीच्यांनाही यामधून रोजगार निर्मिती व्हावी या उद्देशानं आपण जिजाऊ फिल्म सिटीची या ठिकाणी सुरुवात करत आहोत. त्याचबरोबर बऱ्याचदा असं होतं की मराठी चित्रपट म्हटलं की आपणच त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला वेगळा असतो, परंतु मी अभिमानानं सांगू इच्छितो की आमच्या या चित्रपटामध्ये जे मराठी कलाकार आहेत ते चिन्मय मांडलेकर सर असतील, अंजली पाटील मॅम असतील किंवा विनीत शर्मा सर असतील, हे सर्व केवळ मराठी म्हणून न राहता ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार आहेत याची आपण सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे. आणि अशा या चित्रपटामधून आपण एक दर्जेदार चित्रपट या ठिकाणी निर्माण करणार आहोत. वेगवेगळ्या प्रसंगी सिंदखेड राजावासियांनी वेगवेगळ्या प्रकल्पासाठी नेहमीच आम्हाला सहकार्य केलं आहे. आज देखील प्रचंड असं सहकार्य या जिजाऊ फिल्म सिटीच्या निर्मितीमध्ये आपलं मिळत आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या चित्रपटाचं संपूर्ण चित्रीकरण होणार आहे. याचा एक अबिता फिल्म्सचे टीम मेंबर म्हणून आम्हाला प्रत्येकाला निश्चितच अभिमान आहे आणि आज त्याचे साक्षीदार आपण सगळेजण झालात, त्यामुळे सगळ्या सिंदखेड राजा नगरीवासियांचे मी मनापासून अबिता फिल्म प्रोडक्शन कंपनीच्या वतीने मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. Thank you so much. धन्यवाद.